नमस्कार, आज आपण नवीन कटिंग शिकणार आहोत मद्रास कटोरी ब्लाऊजचं कटिंग. हे कटिंग करण्यालाही सोपं आहे आणि शिवायलाही सोपं आहे. अंगामध्ये ब्लाऊजही एकदम छान बसतं. फक्त कपड्यावर ठेवण्याची पद्धत याची जरा वेगळी आहे. पुढचा भाग ठेवताना आपल्याला हा क्रॉस कपड्यामध्ये ठेवावा लागतो. तर कशा पद्धतीने याचं कटिंग करायचं ते आज तुम्हाला समजावून सांगते. इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला नेहमीच्या पद्धतीने मागचा भाग पुढचा भाग आपल्याला सोबत काढायचा आहे. आता सुरुवातीला इकडनं आपण तीन इंच अडीच तीन इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे. ते कशासाठी, ज्यावेळेस आपण इकडे एक इंच अंतर सोडवतो त्यावेळेस आपल्याला ते मद्रास कटोरीचा आकार तयार करता यावा यासाठी इकडे आपल्याला हा कप पेपर लागत असतो. त्यासाठी सुरुवातीला इकडनं तीन इंच आधी अंतर सोडून देते आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहे. सोडलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपल्याला हे अंतर काढून टाकायचं. पॅटर्न बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकला, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुम्हाला त्यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आता इथे घेणार आपण ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता आज आपण हे अडोतीस छातीच्या मापाचं तयार करतोय, त्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. पट्टीने हे अंतर जोडून घेऊया आणि मुंढा घ्यायचा पावणे सहा इंच. सगळी मापं चार्टनुसार टाकायची आहे, त्यात बदल काही करायचा नाही. सगळ्या मापाचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत. प्रत्येक छातीच्या मापानुसार ही शोल्डर मुंढ्याची मापं बदलत असतात, हे लक्षात घ्या. आता हे अडोतीस छातीचं आहे, त्यामुळे इथे छातीचा चौथा भाग येणार साडेनऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. तुमचा कपडा जास्त असेल तर दोन इंच घ्या, दीड ते दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. हे अंतर इथे जिथे शिलाई मार्जिनचं घेतलं तिथे हे सरळ हे आखून घेतलं. त्यानंतर आता मुंढ्याचे आकार द्यायचे. आता दोन्ही भाग इथे सोबत काढतोय, त्यामुळे आपल्याला मागचा मुंडा पुढचा मुंडा दोन्ही आकार द्यायचे. मागच्या मुंड्याच्या आकारासाठी दीड इंचावर मार्किंग करायचं आणि हे पॉइंट मॅच करत आपल्याला इथे शोल्डरला हात वरती जोडायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या पॉइंट पासून इकडे एक इंचाचं मार्किंग, इकडे एक इंचाचं मार्किंग आणि हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घ्यायचं. मध्य म्हणजे काय, टेप दुमटून घ्या, मध्य मिळतो. हे मध्यावर मार्किंग केलं, मध्यापासून पाव इंच मध्ये घेतलं. पाव इंच म्हणजे टेपवरच्या छोट्या दोन रेषा, ते माप घेतलं आणि हा मुंड्याचा आकार दिला. हे मुंड्याचे आकार देण्याची अगदी सोपी पद्धत आहे. गळाखोली घ्यायची अडीच इंच. आता गळाखोलीचं पण थोडक्यात समजून सांगते. ज्या ताईंना ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तयार शोल्डरची पट्टी जर मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर दोन सव्वा दोन इंचच घ्या.
ज्या ताईंना तयार शोल्डरची पट्टी छोटी किंवा मीडियम हवी आहे त्यांनी हे गळाखोलीचं अंतर अडीच इंच घ्या. म्हणजे शोल्डरच्या मापात बदल करायचा नाहीये. शोल्डरची पट्टी तुम्हाला तयार लहान मोठी हवी आहे तर गळाखोलीचं अंतर तुम्ही कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर आता पुढचा गळा अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. पुढच्या गळ्याची उंची साडेपाच इंच आहे, अर्धा इंच ऍड केलं सहा इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि कोपऱ्यात इथे गळ्याला आकार दिला. आता योगपट्टीसाठी खालून अडीच इंचाचं मार्किंग करायचं. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला कपड्यावर डायरेक्ट कटिंग केली तरी चालते. हे पट्टीने अंतर जोडून घेऊया. चार आणि तीन इंचाची योगपट्टी याला पुरेशी होते. त्यानंतर ह्या पॉइंट पासून छातीचा दहावा भाग हे माप टाकायचं. आता अडोतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला चार इंच आणि वरच्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा आहे टक्स पॉइंट. आता टक्स पॉइंट तो कसा ठरवणार, तर छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच किंवा एक इंच, ब्लाऊजच्या उंचीनुसार तुम्हाला तो एक का अर्धा वाढवायचा हे ठरवायचं आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भागाला साडेनऊ इंच आणि त्यात अर्धा इंच वाढवायचा आहे, मग दहा इंच हे वरून मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथे दहा इंचावर हे मार्किंग केलेलं, म्हणजे हा टक्स पॉइंट आला. टक्स पॉइंट घेणं गरजेचं आहे. हे अंतर खाली जोडून घेऊया आणि ह्या पॉइंट पासून पुन्हा खाली एक इंचाचं मार्किंग करायचं आणि हे जे मार्किंग आहे ते आपल्याला दोन्ही बाजूला जोडायचं. पण त्याआधी ही जी टक्स पॉइंटची रेषा आहे ती पहिले पट्टीने देऊन घेऊया आणि ज्या ठिकाणी टक्स पॉइंटची रेषा दिली तिथून बाहेर पुन्हा एक इंचाचं मार्किंग करायचं आणि हे गळ्यापासून तिरकस हे जोडून घ्यायचं, हे अशा पद्धतीने. आणि जिथे आपण आता हे एक इंच मार्किंग खाली केलेलं आहे हे दोन्ही बाजूला जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे झालं मार्किंग आपलं. फिटिंग करताना कोणताही भाग खालीवर होत नाही, मागचा भाग पुढचा भाग, त्यामुळे हे आकार देताना अशाच पद्धतीने आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला टक्स पॉइंटच्या रेषेवर कमर घेराचा चौथा भाग हे अंतर मोजायचं आहे. आता कमर घेर आहे छत्तीस इंच, मग कमर घेराचा चौथा भागाला नऊ इंच, हे नऊ इंच इथे आलं, मग हे पुढचं अंतर किती उरलेलं आहे दीड इंच. म्हणजे आपल्याला ह्या टक्सचं मार्किंग दीड दीड इंचाचं करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. जेवढं आपल्याला इकडे मार्किंग एक्स्ट्रा कपडा जेवढा आलेला आहे शिलाई मार्जिनच्या रेषेपर्यंत तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. आणि याच्यात अर्धा इंच मध्ये मार्किंग का करायचं, इथे आपल्याला शिवण घ्यायचं आहे, इथून कटिंग करायचं आहे. कटिंग करताना ह्या पॉइंट पासून करायचं, म्हणजे शिवण आपलं बरोबर ह्या बाहेरच्या मार्किंगवर आलं पाहिजे. हे शिवण तुमचं थोडं जरी चुकलं तरी हा जो पॉइंट आहे तो व्यवस्थित छातीवर मॅच होत नाही, त्यामुळे कटिंग करताना इथे कपड्यावर शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेऊनच हे अर्धा इंच ठेवायचं आहे. हे झालं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून दाखवते, मग कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे.
नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. आता हे पुढचा भाग झाला, हा मागचा भाग झाला. हे जे अंतर आपण पुढच्या भागात वाढवलेलं आहे ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत, त्याची आपल्याला मागच्या भागात काही गरज नाही. मग आखून घेऊया तीन इंचाचं मार्किंग आणि हे काढून टाकूया. पट्टीने जोडून घेऊया. कोणतंही पेपर पॅटर्न बनवताना आपण कमी वेळात पेपर पॅटर्न तयार व्हावं म्हणून घडीचा पेपर घेऊन दोन्ही भाग सोबत काढतो आणि जे एक्स्ट्रा पुढच्या भागासाठी वाढवलेलं असतं ते नंतर कट करतो. पण हे कट करायला विसरू नका. हे जर कट करायचं राहिलं तर तुमचं पॅटर्न बिघडू शकतं. त्यानंतर इथे गळाखोलीचं अंतर द्यायचं. गळाखोली आपण घेतली होती अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. उंची आहे नऊ इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेनऊ इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. पसरट गळा हवा असेल तर इथेच पेपरवर वाढवून घ्या, नको असेल तर तसंच तुम्ही मार्किंग वरती जोडून घेतलं तरी चालेल. गळा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला बनवायचा आहे. आणि जर कॅनव्हासचे गळे बनवणार असाल तर पेपरवर कटिंग करू नका, कपड्यावर कटिंग त्याचं करायचं आहे. आपण हा आडवा टक्स घेणार आहोत साडेचार इंचाचा आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी, म्हणजे उभा टक्स आपण चार इंचाचा घेणार आहोत. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता हे गळ्याचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा, त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. गळे लहान मोठे तुमच्या मापानुसार तुम्ही त्यात बदल करू शकता. योगपट्टी आपल्याला सेपरेट काढायची आहे, ती पण काढून दाखवते. ह्या टक्सचं कटिंग करताना हे एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन आपल्याला हवंय तेवढं करायचं आहे. म्हणजे शिवण करताना आपल्याला बरोबर हे जे आपण टक्सचं मार्किंग केलेलं आहे बरोबर त्या ठिकाणीच आलेलं पाहिजे, म्हणून हे कपड्यावर एक्स्ट्रा अर्धा इंच इथेच पेपरवर कटिंग करा, म्हणजे तुमचं कटिंग चुकणार नाही. हे झालं पुढच्या भागाचं कटिंग. आता आपण योगपट्टीचं कटिंग बघूया. आता इथे हा पेपर घेतलेला आहे. इथलं अंतर घेताना कमर घेराचा चौथा भाग अधिक दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपण छत्तीस इंच कमर घेर आहे, मग छत्तीसचा चौथा भागाला नऊ इंच आणि इथे आपण दीड इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलेला आहे.
हे आखून घेते. हे कटिंग तुम्ही पेपरवर न करता डायरेक्ट केलं कपड्यावर तरी देखील चालणार आहे. इकडनं तीन इंचाचं मार्किंग करायचं, इकडनं तीन इंचाचं मार्किंग करायचं आणि एका बाजूला एक इंच वरती घ्यायचं, चार इंचाचं करायचं. आणि ही चार इंचाची जी बाजू आहे ती आपल्याला काच बटन पट्टीच्या बाजूला लावायची, हे लक्षात ठेवा. जी उंच बाजू येते ती काच बटन पट्टीच्या बाजूला लावायची. आणि ह्या जो वरती एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला हा अलगद खालून ह्या रेषेच्या गोलाकार द्यायचा आहे, म्हणजे आपली योगपट्टी छातीवर चढत नाही, अंगात ब्लाऊज अगदी छान बसतं. हे अशा पद्धतीने हा गोलाकार द्यायचा आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. हे अशा पद्धतीने आपलं योगपट्टीचं कटिंग तयार झालं. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायचा आहे बाही लांबी अधिक शिलाई मार्जिन. आता अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर दीड ते दोन इंच फोल्डसाठी आपल्याला लागणारा कपडा आणि वरती जोडण्यासाठी लागणारा कपडा असा एवढा कपडा आपल्याला वाढून घ्यायचा आहे. आता इथे माझी बाही लांबी आहे सात इंच, मी एक इंच ऍड केला आठ इंच. त्यानंतर इथे घ्यायचा छातीचा चौथा भाग. आता अडोतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेनऊ इंच आणि हे अंतर खाली पट्टीने जोडून घेऊया. ज्या ठिकाणी आपण हे साडेनऊ इंच अंतर घेतलेलं आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे आणि मध्यापासून आपल्याला हा बाहीचा आकार देण्यासाठी बॉक्स बनवायचा. आता हा बॉक्स बनवायचा तीन इंचाचा घ्यायचा आहे आणि त्याचे समान तीन भाग करायचे, म्हणजे एक इंचावर एक मार्किंग केलं, दुसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं आणि तिसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं. आकार देण्याची पद्धत ही अगदी सोपी आहे म्हणून हे मार्किंग करायचं आहे. फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचाचं मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडे दीड इंचाचं मार्किंग केलं आणि हे पॉइंट मॅच करायचे आहेत. ही जी उंच बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो आपण आता खोलगट आकार देणार आहोत ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची आहे. जोडताना फक्त बाहीची बाजू उलट-सुलट होऊ नका देऊ, म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. त्यानंतर इथे दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन. आता दंडघेर पूर्ण आहे बारा इंच, बाराच्या निम्मा आला सहा इंच आणि त्यात आपण दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं म्हणजे आलं साडेसात इंच. हे इथे मार्किंग करून घेते. आता जर तुम्ही अंगावर माप घेतलं तर पूर्ण दंडघेर तुमचा मोजला जाईल. जर ब्लाऊजवरून माप घेतलं तर घडी करून तुम्ही बाहीचं अर्ध तुम्हाला दंडघेराचं माप मिळेल. तुम्ही माप कशावरून घेतलंय त्यानुसार तुम्हाला इथलं दंडघेराचं माप घ्यायचं आहे. ब्लाऊजवरून जर घेतलं असेल तर तुम्हाला अर्धच माप मिळेल, मग ते टाकायचं. अंगावरून घेतलं असेल तर पूर्ण दंडघेराचं माप मिळेल, मग त्याच्या निम्म तुम्हाला इथे करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. घडीमध्येच आपल्याला हे दोन्ही आकार पहिले कापून घ्यायचे आहे बाहेरचा. त्यानंतर ही बाही उघडून घ्यायची आहे आणि एकाच बाजूला आपल्याला हा खोलगट आकार कापायचा आहे.
आणि इथे नॉच देऊन घ्यायचं, म्हणजे तुम्हाला बाही जोडायला हा सेंटर आहे हे लक्षात येतं. आता नवीन शिकणाऱ्या ताईंनी एका टोकापासून म्हणजे हा जो खोलगट आकार आहे पुढून मागे बाही जोडायला सुरुवात केली तरी चालते, किंवा शोल्डरच्या मध्यभागापासून हा नॉच जो आहे तो मॅच करायचा इथून पुढच्या बाजूला आणि इथून मागच्या बाजूला, अशाही पद्धतीने बाही जोडली तरी देखील चालते. हे अशा पद्धतीने आपलं हे बाहीचं कटिंग तयार झालं. सेम अशाच पद्धतीने हे संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग करा. याला तुमच्या आवडीची अजून वेगळ्या प्रकारची तुम्ही बाही लावू शकतात. स्लीवलेस मध्ये पण तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकतात. तुमच्या अजून काही अडचण असेल तर कमेंट करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.